लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. तर ह्या रिव्ह्यूमध्ये आपण आज पाहणार आहोत की जीवाला आता जाग आलेली असते, तो शुद्धीवर आल्यामुळे आता नंदिनी त्याची खूपच काळजी करत असते आणि नंदिनी पुन्हा आता त्याला तो आश्रमातलाच विषय काढून, सॉरी फार्म हाऊसमधला विषय काढून आता त्याच्या मनातला गैरसमज दूर करत असते. आता नंदिनी म्हणत असते की तुम्ही हे सगळं काव्यामुळे केलं ना? तेव्हा आता जीवा जरा घाबरतो की नंदिनीला काही समजलं आहे का, म्हणजे ही काव्याचं नाव का घेते असा आता जीवाला प्रश्न पडलेला असतो. कारण आता हिला जर सगळं समजलं असेल तर आता काय करायचं असं तो भीती वाटत असते त्याला मनातून आणि पुढे काय बोलावं हेच त्याला समजत नसतं, म्हणून तो शांत असतो. तर नंदिनी म्हणते बोला ना, आता बोलायचं पण नाही आहे का, तुम्हाला बरं वाटतंय म्हणून मी विचारलं की हे सगळं काव्यामुळे झालं आहे ना, मला माहीत आहे, कारण काव्यानेच ठरवलं होतं की आपल्या बहिणीच्या म्हणजे जिजूला आपण विचारावं की तुम्हीच माझ्या बहिणीच्या आयुष्यात येण्या अगोदर तुमच्या आयुष्यात एक मुलगी होती आणि तिचं नाव माझ्या ताईला सांगावं, तिचाच खूप आग्रह होता. फार्म हाऊसवर पण ती सारखं मला तेच विचारत होती की ताई अगं त्या मुलीचं निदान नाव तरी ऐक, आणि त्यामुळेच ती खूपच एक्सायटेड होती, तिला ते नाव ऐकायचंच होतं आणि म्हणून तिने तो ट्रूथ आणि डेअरचा गेम पण तिनेच काढला होता, आठवतंय ना तुम्हाला? अहो पण त्यानंतर मी जेव्हा किचनमध्ये गेली आणि तुम्ही खाली गेला होतात आणि त्यानंतर मला अचानक गॅलरीमधून तुमचा आवाज येऊ लागला तर तुम्ही ते जळतं लाकूड छातीवर ठेवलं. अहो काय होणार होतं त्या मिस के नाव बघून, काय बिघडलं असतं मी ते नाव पाहिलं असतं तर? मी तुम्हाला ह्या अगोदर सांगितलं होतं ना की तुमचा तो भूतकाळ मला आता सांगून किंवा मला ऐकण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे आणि तुम्हाला वाटेल तेव्हा मला सांगू शकता तुमच्या ह्या लव्ह स्टोरीबद्दल, का म्हणून मी काय त्याच दिवशी सांगावी आणि काही त्याच्यावरून वाद होणार होतं असं नव्हतं ना. आणि पुन्हा एकदा ती आता जीवाला हॅपी बर्थडेचं विश करत असते, कारण त्या दिवशी तिने केलं नसतं, कारण 12ला 5 कमी होण्या अगोदरच जीवाबद्दल अशी घटना घडलेली असते आणि त्यामुळेच त्याचा बर्थडे तर बाजूलाच राहिला, पण इकडे आता दुसऱ्याच गोष्टी समोर यायला लागलेल्या असतात. आणि त्यामुळे नंदिनी म्हणते की मी त्या दिवशी खूप घाबरली होती आणि आईंनी जे काही मानिनी तिच्याबरोबर वागल्या त्याच्याबद्दल आता ती जीवाला शेअर करत असते की कशा प्रकारे आईंचा तुमच्यामध्ये खूपच जीव आहे आणि तुम्ही आईंना कधीच अंतर देऊ नका असं जीवाला सांगत असते. मग आता त्यानंतर दोघंही ते कपल वॉच घालून असे असतानाच नंदिनीकडे किचनमध्ये जीवाला चहा बनवत असते आणि ते इंडिकेटर वाजतं आणि जीवाकडून ते चुकून वाजलेलं असतं, पण नंदिनीला असं वाटतं की यांनीच मला बोलवलं आणि म्हणून ती जात असते. पण त्याच वेळेला इकडे पार्थ आता निरखून पाहत असतो नंदिनीला, कारण नंदिनीच्या चेहऱ्यावर खूपच टेन्शन आहे. मग आता पार्थ विचार करतो की आज जीवा घरी आलाय, त्याला शुद्ध आली तरी पण नंदिनी कसल्या गावच्यामध्ये आहे तिला विचारायला पाहिजे. आणि म्हणूनच आता पार्थ म्हणतो की नंदिनी तुम्हाला एक प्रश्न विचारू का, तुम्ही अजून काही टेन्शनमध्ये आहात का, असं नंदिनीला विचारल्यावर नंदिनी म्हणते की नाही, आता जीवांना तर बरं वाटलं ना. तेव्हा आता पार्थ म्हणतो की तुम्हाला कसं कळालं की मी जीवाबद्दल बोलतोय ते? तेव्हा नंदिनी म्हणते की अच्छा जरा ना मी घाईत आहे, मला यांनी ना चहा बनवायला सांगितलं होता, मी जाऊ का? मग आता नंदिनी ही जीवाला चहा आणि टोस्ट घेऊन जात असते. तर पार्थ असं म्हणत असतो की काव्याचा पण उपवास आहे आणि म्हणूनच त्याने आता मिल्कशेक तिला घेऊन जायचं ठरवलेलं असतं. पण जेव्हा तो रूममध्ये येतो तेव्हा इकडे काव्या ही तिचा जीवाबरोबरचा फोटो पाहत असते आणि त्याच वेळेला पार्थ अचानक आल्यामुळे ती जरा घाबरते आणि समोरच ड्रेसिंग टेबलवर असलेल्या एका फाईलमध्ये तो फोटो लपवते. आता तो फोटो लपवल्याबरोबर पार्थ तिला म्हणत असतो की तुला मिल्कशेक नको आहे का? तेव्हा ती नाही म्हणत असते, कारण तिला पार्थने आणलेले, पार्थच्या हाताने बनवलेलं काहीच खायचं नसतं आणि त्यामुळे ती नाटक करत असते. पण इकडे पार्थला काव्याने सकाळपासून उपवास केला, काहीच खाल्लेलं नाही आणि त्यामुळे त्याला काळजी वाटत असते. म्हणून तो सारखं काव्याला म्हणत असतो की काहीतरी खाऊन घ्या, पण काव्य ऐकायलाच तयार नसते. आणि त्यानंतर आता पार्थ हा तिला म्हणू लागतो की तू खाणार नाही आहेस का, पण हे खूपच टेस्टी आहे, मी तर आता लगेच संपवेल. आणि त्याने दोन वाट्यांमध्ये ते आणलेलं असतं. त्यामुळे आता काव्या जे काही पार्थचं चालू असतं नाटक ते पाहून म्हणते की दुसरी वाटी द्या, ते माझं आहे ना, मला जेव्हा संपवायचं तेव्हा मी संपवेल, असं म्हणून ती वाटी घेते. आणि आता पार्थ ज्या प्रकारे खात असतो आणि तिला दाखवून खात असतो त्यामुळेच आता तिला ती वाटी लगेच अशी उचलून ते मिल्कशेक खावंसं वाटतं आणि म्हणून ती घेते आणि लगेच प्यायला लागते आणि तिला ती टेस्ट खूप आवडते आणि ती पूर्णपणे त्याच्यामध्ये आता हे अडकून गेलेली असते. आणि इकडे पार्थ आता तिलाच एकटक पाहत असतो. तर मग अचानकपणे काव्याचं लक्ष जातं आणि आता ती भानावर येते आणि पार्थला म्हणते की तुम्ही असे का पाहताय माझ्याकडे? आणि त्यामुळे पार्थ हसायला लागतो आणि म्हणतो की तुला मिल्कशेक इतकं आवडतं हे आज मला पहिल्यांदाच कळालं. आणि त्यामुळे काव्य आता खूपच अशी हे झालेली असते. तर पुढे आता इकडे जीवा हा नंदिनीच्या प्रश्नांचं उत्तर देऊ शकत नसतो. तर नंदिनी म्हणते की तुम्हाला नाही बोलायचं आहे का? ठीक आहे, नका बोलू, मी ह्यापुढे तुम्हाला हे प्रश्न नाही विचारणार. तर आता ही मिस के कोण आहे ना ते तुम्हीच मला जेव्हा कधी बरं व्हाल आणि तुम्हाला जेव्हा सांगू वाटेल ना तेव्हा तुम्ही बिनधास्त सांगा. आता जीवाला इकडे हेच आठवत असतं की कशा प्रकारे काव्य त्याला पूर्ण फार्म हाऊसवरती एकच गोष्ट विचारत होती की तुम्ही हे टॅटू ताईला दाखवा आणि हे सत्य मी सगळ्यांसमोर आणूनच राहील. आणि त्यामुळे जीवाला खूपच टेन्शन आलेलं असतं आणि कशा प्रकारे जीवाने मग त्या रागाच्या भरात ते जळतं लाकूड उचललं आणि त्याच्या असणाऱ्या टॅटूवर ठेवून दिलं. आता तो टॅटू तर निघाला आहे, पण इकडे काव्याच्या मनामध्ये आता घुसमट होत चालली की माझ्यामुळे जीवाने तो टॅटू पुसला पण ताईला सत्य सांगितलं नाही आणि इतका का राग यायला पाहिजे. त्यांनी तो टॅटू पुसून माझं अस्तित्व कमी केले. आज मी त्यांना भेटणारच, कारण आम्ही एका घरामध्ये असून ते आज घरी आलेले असताना मी त्यांच्या रूममध्ये जाऊ शकत नाही आहे. पण आज मी त्यांना जाब विचारायला नक्कीच जाईल की त्यांनी हे टॅटू फक्त माझ्यामुळेच पुसला आहे, त्यांना नंदिनीचं काही पडलेलं नाही आहे. तेव्हा आता मी त्यांना ह्या गोष्टीची जाणीव करून देईलच, असं आता काव्य मनात बोलत असते. आणि तिने त्या फाईलमध्ये तो फोटो लपवलेला असतो, तो ती काढायचा विसरून जाते. त्याच वेळेला त्यांची कामवाली बाई त्या रूममध्ये येते आणि आता मानिनी, पार्थ म्हणजे सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात आणि आता ती फाईल मानिनीला हवी असते. त्या फाईलमध्ये तो फोटो असतो, हे काव्याने न काढल्यामुळे आता ती फाईल त्या फोटोसकट हॉलमध्ये मानिनीसमोर ती कामवाली ठेवून देते. आणि आता बोलण्या बोलण्यामध्ये इकडे काव्या अचानकपणे पार्थ बाहेर आहे तेव्हा आता तिला तो फोटोची आठवण होते आणि म्हणून ती ड्रेसिंग टेबलवर बघते, पण तिला फोटो कुठे सापडत नाही. आता ती विसरलेली असते की मी फोटो नक्की कुठे ठेवला होता.
म्हणून आता तिकडे तिकडे शोधू लागते आणि तिला फोटो सापडत नाही म्हणून खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा तिला आठवतं की ह्या रूममध्ये कामवाली बाई आत्ताच येऊन गेली, तिने तर तो फोटो उचलला नसेल ना, असं म्हणून ती हॉलमध्ये जाते आणि बघते तर ती फाईल मानिनीच्या हाताखाली असते. आता तर ती खूपच घाबरते, कारण आता तिला असं वाटतं की कोणत्याही क्षणी आता मानिनी मावशी त्या फोटो पाहतील आणि मग घरात मोठा धमाका होईल. आता तर ही गोष्ट मला कोणाला सांगायची नाही आहे, याचं जाब मी फक्त जीवाला विचारणार आहे, पण ह्या फोटोचा आता हा फोटो मी कसा मिळवू? म्हणून आता ती म्हणत असते की आई तुम्ही नाश्ता केला का, आई तुम्हाला काही हवं आहे का? त्यावर आता काव्याचा असा चेहरा पाहून मानिनी तिला म्हणतात की काव्या जरा इकडे का, मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं म्हणून आता त्या नेमकं आता काव्याला त्यांच्या बाजूला बसवतात आणि विचारतात की काव्या अगं फार्म हाऊसवर आल्यानंतर मी तुझ्याशी बोललीच नाही आहे ना, कारण मी जीवाचं खूपच टेन्शन घेतलं होतं आणि तुझ्याशी बोलणंच राहून गेलं, पण आज जरा निवांतच वेळ भेटलाय म्हटलं तुझ्याशी बोलावं. हे बघ काव्या, मला नंदिनीकडून तुटक तुटक माहिती मिळाली की जीवाबरोबर हे प्रसंग कसे काय घडले, पण मला तू सांगशील का? कारण नंदिनी म्हणाली होती की जेव्हा जीवाने ते लाकूड उचलून म्हणजे लाकूड उचललं काय आणि नंतर ते आगीत पडले काय, असं काही काही सांगितले, पण मला तुझ्याकडून ऐकायचं की तुझ्या डोळ्यांदेखत काय घडलं होतं. सांग ना मला की जीवाने असं का केलं किंवा जीवा त्या आगीत कसं काय पडला, तुला माहिती आहे का? मला जाणूनच घ्यायचं आहे. तेव्हा आता काव्या खूपच घाबरलेली असते, कारण तिचं पूर्ण लक्ष त्या फोटोवर असतं की कसंही करून मला हा फोटो इथून काढायचा आहे, हा फोटो कोणीही बघता कामा नये असं तिला सारखं सारखं वाटत असतं आणि म्हणून तिचं बोलण्याकडे लक्षच नसतं. तेव्हा मानिनी म्हणतात की बोल ना काव्या, तू काय इतकी रडत होतीस, तू स्वतःला खूप त्रास करून घेतला तिथे आल्यावरती, असं तू काही पाहिलं आहे का माझ्या जीवाच्या बाबतीत? पण काव्याला काहीच बोलायचं नसतं. तर दुसरीकडे आता नंदिनीला जीवा म्हणत असतो की तुम्ही खूप ग्रेट आहात, तुम्ही माझ्यासाठी व्रत केलं आणि इकडे आई मला म्हणाली की नंदिनीने आज व्रत केलं, ती खरंच सावित्री आहे, तिने व्रत केलं आणि इकडे मला जाग आली. त्याच वेळेला नंदिनी सांगते की माझ्या पायाला खूप मोठी दुखापत झाली आहे, जेव्हा मी पूजा करायला गेली ना तेव्हा माझ्या पायाला काच भरली होती आणि खूप रक्त वाहत होतं, मी त्या वडाला फेऱ्या पण मारू शकत नव्हते. तिथल्या बायकांनी पण मला सांगितलं की तू घरी जा, पण मी मनाशी पण ठेवलं होतं की जोपर्यंत तुम्ही दुःखातून बाहेर येत नाही तोपर्यंत मी माझं व्रत चालूच ठेवणार. आणि तेव्हाच मला आईंनी फोन करून सांगितलं की तुम्हाला शुद्ध आले आहे आणि म्हणूनच मी त्या आनंदात घरी आले. मग मला खूप बरं वाटलं आणि मग आता जीवाला खूपच आनंद झालेला असतो की नंदिनीने माझ्यासाठी एवढे एफर्ट्स घेतले आणि एक प्रकारे आता तो नंदिनीकडे खूपच प्रेमाने पाहत असतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता काव्या ही जीवाला भेटलेली आहे आणि जीवाला ती म्हणत असते की तुला काय वाटलं, तू टॅटू कशासाठी पुसला, माझी ताई बघेल म्हणून की तुला काव्य नावाचं अस्तित्व तुझ्या आयुष्यातून दूर लोटायचं होतं म्हणून. मला सगळं समजलं जीवा, प्रेम करायला तूच शिकवलं होतं आणि प्रेम कसं सोडायचं हे पण तूच शिकवतोय, त्यामुळे आजपासून तुझा आणि माझा काहीही संबंध नाही आहे. आता मी फक्त एक ताईचा नवरा आणि माझा जिजू म्हणून तुझ्याकडे पाहिल, असं म्हणून आता जीवाला धक्काच बसतो. तर प्रेक्षकांनो, अशाच मालिकांचे डेलीचे रिव्ह्यू पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.